काँग्रेसीचा उमेदवार दक्षिण गोयचो कॅप्टन विर्याटो फर्नांडीस वो आपल्या तिसऱ्या कॅम्पेनिंगाच्या फेजीजान चालू फुडले आठ दिस जे उरल्यात जे ताज्यो डेली एक्टिविटी कॉर्नर मिटिंग्स डोर टू डोर आणि जो पब्लीक मिटींग जातात त्या आम्ही पाविले असा आणि काल ह्या देशाचो प्रधानमंत्री आयलो गोयंत आयोग प्रत्येक गोयकार या काल भाषणां पण काल आम्ही प्रधानमंत्र्याक प्रश्न विचारिल्ले की जे तू येतलो येतो तू जे दोन हजार तुवें तुम्हाला आश्वासनं दिली तुवें सांगिल्ले की स्पेशल स्टेटस दितलो आजेर तो काल माफी मागता म्हणून काय सगळे गोयकार राविल्ले पण ताजो काय उल्लेख केला ना दुसरे ताणें सांगिले की मायनींग आपण निवडून येतगी तीन महिन्यांनी चालू करता म्हणून आज दहा मायनिंगाचो चालू कांयच काहीच नामोनिशान हो ना काल गोयकार वाट पळयताले की प्रधानमंत्री माफी मागतलो का म्हणून कांयच उल्लेख ना काल आम्ही प्रधानमंत्र्याक प्रश्न विचारिल्लो की जे साठ वर्सां गोय मुक्तीचे सेलेब्रेशन झाले ज्यातून मुख्यमंत्र्यान ट्वीट मारून फायनान्स मिनिस्टरक थँक्यू केनशे करोड रुपया आमक मेळटले म्हणून सो आम्ही मागणी केली आणि राविले की प्रधानमंत्री देंवतलो दाबोळेर आणि देडशे करोडचा चेक हाडलो चे म्हणून तेही केल्ले ना जे गोय आज नंबर वनार पावले असा इन टर्म्स ऑफ अनएम्प्लॉयमेंट आम्ही वाट पले की प्रधानमंत्री एक लाख वीस हजार गोयकाराचे एम्प्लॉयमेंटचे लेटर घेऊन येतलो का म्हणून तेही जे ना विचारिल्ले की काल प्रधानमंत्री जेव्हा पावतलो तेना जो महादयचा जो डी पी आर असा ताजे विड्रॉवल लेटर घेऊन येतो का म्हणून आम्ही ताका विचारिले मला दिसत कालचे प्रधानमंत्रीचे भाषण हे जर ऐकले जाल्यार प्रत्येक गोयकार काल आज मला दिसत खरी निराश झालो किद्याक जे गोयचे मुद्दे असतात म्हादय अस रिवर नॅशनलायझेशन असतं ज्या मा, जुवारी मांडवी शापोरा ज्यो न्हंयो आशिल्ल्यो त्यो ह्या मोदी सरकारान आमचे कडल्यान काडून घेतल्यात तांची आज नांवां ताणें एन डब्ल्यू ट्वेंटी फाय शापोरातचे केला जुवारीचे ताणें नाव काडलां आणि एन डब्ल्यू वन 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 केला आनी गोयची जी अस्मिताय आशिल्ली गोयचे जे हेरिटेज आशिल्लें गोयचे जे कल्चर आशिल्लें ते ह्या बी जे पी तरी नश्ट करपाचो प्रयत्न केला आज आमचो उमेदवार कुडचडे संघान आयला ताजो आज सकाळच्या मात्यात फुल मार्केट भोंवपाचो डोर दो टू डोर मागीर थोडे वर्कर्सांक थंय कॉर्नर आमची जातली ताज्या उपरांत सेकंड हाफात ताज आज मतदार संघान दौरो असा ताज्या उपरांत तो आज कुंकळे आज आमची व्हडली जाहीर सभा आसा एकूच हांव खात्रेन सगळ्या समेज गोंयकारांक सांगपाक सोदतां की जेन्ना आज आम्ही उत्तर गोय दक्षिण गोय त्यांना आम्ही भोंवतात लोकांचे जे सेंटीमेंट आसा आज प्रत्येक गोयकार आज या सरकाराच्या विरुद्ध जो राग असा तो सात तारखे तरी भार येतलो जे कोर इशूज मायक्रो इशू, इशू असले लोकां महागाई असतली अनएम्प्लॉयमेंट प्रायस रायज आसतलो जे या मोदी सरकारान सांगितले की अच्छे दिन येतले म्हणून ते आज अच्छे दिन हांचे सादारण साधारण काबार केला एक ताज स्लोगन आशिल्लो कितें न खाऊंगा न खाने दुंगा पैर तांचो एक उमेदवार के श्रीधर जाका इलेक्शन कमिशन ऑफ इंडियान जेव्हा धरलो आणि कडल्यान चार कोटी अंशी लाख रुपया ब्लॅक मनी कडल्यान वसूल केले ताजे एफ आय आर झाली ताज्या वयल्यान सिद्ध जाता की या देशातल्या प्रधानमंत्र्यान सामान्य बारीक लोकांकडच्या बॉल्सातल्या पैसे काढले इन टर्म्स ऑफ डिमॉनिटाजेशन इन टर्म्स ऑफ रॉन्ग जी एस टी इम्प्लिमेंटेशन पण हांच्या उमेदवाराकडे काला धन येता हे खंच्यात येता म्हाका दिसता प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्र्यान पहिली जाप दिवपाक जाय आज या वाठारांतले कुडचडे सावड्डे सांगे केपे जे लोक मायनिंगाचेर डिपेंडंट आशिल्ले ते गेली थंय मेळटात हो जो बा, बाजार जो आज जे लोक हाजेर डिपेंडंट आशिल्ले डायरेक्टली आसतले इनडायरेक्टली आसतले ते आज मायनींग केना चालू जातले पण एवरी इलेक्शनाक वाट पळयता इलेक्शन आयलें तसे मुख्यमंत्री सांगता तीन म्हयन्यांनी चालू जातले इलेक्शन सोपले की ते जो आज या भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार असा मला दिसत मुख्यमंत्र्यान या वान भोवच मुख्यमंत्र्यान सावड्या भोवचो मुख्यमंत्र्यान सांग्यार भोवचो आणि लोकांचे सेंटिमेंट्स पोवचे अरे ज्या मनशान जो एक प्लांट चलतालो तो प्लांट जेव्हा बंद झाला लो। ते लोकांक थं सेटलमेंट केले ना लोकांचे पैसे दिले ना आणि सगळ्यात महत्वाचे म्हणतात ते की ज्या बँकेतल्या रीण काढिले मला दिसतं जवळपास दोनशे नव्वद कोटी रुपया या फॅमिलीन उमेदवारान त्या बँकेक बुडयल्ल्या या बँकेन पैसे कोणाचे या बँकेन हे साधारण गोयकारचे पैसे आशिल्ले या साधारण गोंयकारांचे पैशाचे कुस्तार हे धंदो करतात म्हाका दिसता मुख्यमंत्र्यान पहिली जाप हजे जा, जा, उत्तर जाय दुसरे जो तांचो फॅमिलीचा धंदो आशिल्लो मायनींग तो ताणी काडलो आणि आनी कोणाच्या गळ्यान घातलो वेदांता तो मोदीच्या मित्राच्या गळ्यान घातलो जो आपलो स्वतः धंदो सांभाळपाक शकना स्वतःचा धंदा बंद करता तो आणि खासदार जर जालो आनी लोकांची आणि किती उदरगत करतलो लोकांक आनी रोजगार खंयच्यान दितलो फाटल्या दिसांनी आमच्या उमेदवाराचेर ह्या बी जे पीच्या स्टेट अध्यक्षान ताच्या भाशणाचो एक, एक मिसगायड करपाचो प्रयत्न केलो ताच्या भाशणाचो दुरुपयोग केलो आम्ही ते सांगितले असा की वी कंडेम पण ह्या दक्षिण गोंयची जनता ही हुशार असा दक्षिण गोयची जनता असले डायव्हर्जंट टॅक्टिक्स ऑफ बी जे पी कडल्यान ऐकची ना आणि ह्या फोर्ट बहुमतान आमचा उमेदवार कॅप्टन विर्याटो फर्नांडीस आक दक्षिण गोयची जनता निवडून हाडटली बोल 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 भारत माता की पार्टीचा काँग्रेस पार्टीचा उल आज आम्ही कुडचडे आयल्ले असा म्हाका दिसता जो रिस्पॉन्स आमकां बुल असा जो आमकां लोकांनी मोग दाखयला आणि जो लोकांक एक हुस्कोय असा की आम्ही खंय पावले फाटल्या धा वर्सांक आणि बारा वर्सां स्टेट बी जे पी सरकारच्या अंडर खं पवले परिस्थिती खंसन खंय बाद गेली आणि लोकांक एक कडेन आशिले आसा पाशियेस असा दिसता पाशयेस सोपले लास्ट धा वर्षां जितले इलेक्शन झालं त्याच्या तीन चार महिने पयलीं फक्त एक येऊन प्रॉमीस करप की आम्ही मायनींग स्टार्ट करतो फटी तांशले दिसता लोकांक लाचार करपाक करपाक कर दुसरें आमचे जे यूथ असा आवय बापायनी शिकवून लोन घेवन भुरग्यांक शिकयले आयज रस्त्यार उडयल्ले आसा असा ते जॉब मागपाक वेळात हे आसात ते बसलेत पळय पॉलिटिकल क्रुप्स पळय तांचे कडेन धा लाख वीस लाख तीस लाख ब्रायब मागता खंयचे हाडून दितले आज आमचे ड्रायवर टॅक्सी ड्रायवर जावं मोटरसायकल पायलट जावं आमचे नुसतेकार भाव सगल्याचेर अत्याचार केल्लो आसा सगळे फटलेले असा ह्या इलेक्शनाक तांकां वीथ इंट्रस्ट जबाब मेळटलो ही आमची गॅरंटी आसा आणि जसे आमच्या अध्यक्षान सांगला जो आमच्या पार्टेन गॅरंटी दिल्यात म्हाका दिसता व्हेरी व्हेरी इनोवेटीव आमचे यूथ जावं तांकां जॉब ना तंका एक गॅरंटी दिल्ली असा हे पळय काँग्रेस गॅरंटी कार्ड हे मोदीच्यो फोटींग गॅरंटी न्ही फेको गॅरंटी न्ही हे पक्का डायरेक्ट तांकां एक लाखाचे स्टायपंड मेळटले फॉर ट्रेनिंग दुसरे गरीब बायलांक एका फेमिलीत एके पाहिले एक लाख वर्साक मेलटी डायरेक्ट एकाऊंटात आता सध्या किती जाता ते दोन हजार म्हणटा एक हजार दिनिस्टरच्या पायशिवचे पडटा आमच्या बायलांक इन्सल्ट करता ते जाऊचे ना डायरेक्ट सेंटरकन येतले एकाऊंट सो असले आमच्या सरकारान आमच्या पार्टयेन सरकार आता फॉर्म जावपाचोच असा जे इंटर्नल रिपोर्ट येता त्याच्या प्रमाणे कळटा की काँग्रेस आणि इंडिया ब्लॉकचं सरकार घडटा इन दिल्ली सो हे सगळे प्रॉमिस केलं ते लागू जातं